सगळ्यांची शपथविधी होत आहे. काय वाटते, कशा पद्धतीने राहील?
पहिलेच तुमचा पहिलाच अनुभव आहे लोकसभेचा.
नक्कीच खूप उत्सुकता आहे. अठरावी लोकसभेमध्ये उद्या आम्ही शपथ घेणार आहे. मी सर्वात खालची जे संसद आहे, ग्रामपंचायत, ग्रामपंचायत ते डायरेक्ट लोकसभा असा माझा प्रवास आहे. तर उत्सुकता खूप मोठी आहे.
नवीन संसदेच्या संपूर्ण या आता कार्यकाळामध्ये तुमचे प्रायोरिटीचे विषय कोणकोणते असतील, कोणकोणत्या मुद्द्यांवर तुम्ही संसदेमध्ये बोलाल?
नक्कीच ज्या पद्धतीने आम्ही लोकांना आश्वासन दिलेले आहे, ज्या मुद्द्यांवर आम्ही लोकांपुढे गेलेलो आहोत आपल्या मतदारसंघामध्ये, ते पूर्ण मुद्दे आम्ही संसदेमध्ये घेणार आहोत. आणि माझ्या मतदारसंघ जो आहे हा खनिज, रेल्वे, कोळसा, मॉईल, एनर्जी हे सर्व केंद्रातलेच जास्तीत जास्त मुद्दे माझ्या मतदारसंघामध्ये असल्यामुळे माझ्याकडे भरपूर विषय आहे केंद्राकरिता, पर्यटनाचे विषय आहे, हे सर्व विषयावर आम्ही हाताळणार आहे आणि त्याला योग्य न्याय देणार आहे आमच्या लोकांना.
Nagpur ग्रामीणमधून आपल्या मतदारसंघाकडे बघितलं जातं. या मतदारसंघासाठी संपूर्ण ताकद मुख्यमंत्र्यांनी लावली होती. पण आता जर बघितलं तर आता प्रमुख जसं तुम्ही प्रमुख मुद्दे म्हणतो पर्यटन, अनेक पर्यटन प्रकल्प अजूनही तिथे प्रलंबित आहे.
प्रलंब
काय वाटतं की या सरकारमध्ये ते पूर्ण होईल?
सरकार कुणाचीही असो, आपलं ध्येय उद्देश हा क्लिअर आहे का जनतेकरिता आपण निवडून आलेलो आहे आणि जनतेला न्याय द्यायचे आहे. मग सरकार विरोधात कुणाचीही असो, लढण्याची ताकद होती तेव्हाच आम आमच्या मतदारसंघामध्ये पंतप्रधान, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि आर एस एसच्या हेडक्वार्टर असल्यावर बी एकतर्फी विजय आम्ही निवडून आलेलो आहे. तर ते आपण समजलं असेल का लोक ज्याच्या पाठीमागे आहे त्याच्या कामं थांबवता येत येत नाही सरकारला.
Thank you.